नमस्कार मित्रांनो, अंजली ठोंबरे प्रोडक्शन या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, जर कोणी कोणावरती खरं प्रेम केलं असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करा. आलाच आहे इथपर्यंत तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मित्रांनो, एक मुलगा असतो आणि एक मुलगी असते. तो मुलगा त्या मुलीवरती खूप मनापासून प्रेम करत असतो. एके दिवशी त्यांचं ठरतं की आज आपण रात्री 1 वाजता पळून जायचं. तर ती मुलगी घरातलं दागिना आणि पैसे घेऊन त्या मुलासोबत पळून जायला तयार असते आणि रात्रीच्या 1 वाजता ती पळून जाते त्याच्यासोबत. तर त्यांना रात्रीच्या 1:30 वाजता एक ट्रेन लागते. ट्रेन लागल्याच्या नंतर ना ते कुठं चाललेत हे त्यांना माहित नसतं. फक्त पुढं पुढं ट्रेन चालली एवढंच माहित असतं, पण पळून कुठं जायचंय हे माहित नसतं. तर मित्रांनो, त्या मुलीला जशी जशी ट्रेन पुढे जाईल तसं तशी घरची आठवण येते, आईची आठवण येते, वडिलांची आठवण येते, बहिणीची आठवण येते, भावाची आठवण येते. मग नंतर ना ती हळूहळू घाबरायला सुरुवात होत करते आणि जशी जशी ट्रेन पुढे जाईल तसं तसं तिचं घर मागं जातं. तर तो मुलगा म्हणतो, शांत का, गप्प का, आपण तर आज सगळं सोडून पळून चाललेलो आहे, मग तो नाराज कशासाठी झाली आहे? तर ती म्हणते, अरे मला ना माझ्या आई वडिलांची आणि बहिणीची आणि भावाची खूप आठवण येते. म्हणजे तर ही काय परशारशी सारखंच झालं, बरोबर का नाही? तर मित्रांनो, ती मुलगी एवढी आईची आठवण करते, एवढी आईची आठवण करते की खूप आठवण येते तिला. मुलगा पटकन बोलतो, अगं आपण तर एक ना एक दिवस तर लग्न करणारच आहे. मग त्यावरती मुलगी लगेच बोलते, अरे मला जर आईला उद्या सकाळी कळलं की मी तुझ्यासोबत पळून आले तर माझ्या आईच्या मनाला किती दुःख वाटल. मग त्यावरती ते मुलगा म्हणतो की अगं काय नाही, कोण कोणासाठी एवढं मरत नसतं. मग लगेच ती मुलगी म्हणते, अरे माझ्या वडिलांना तर शुगर पेशंट आहेत, माझे वडील कधी मरतील नाही सांगता यायचं, आणि माझी आई सुद्धा ब्लड प्रेशर आहे, ती सुद्धा कधी मरल सांगता येत नाही. मग त्यावर लगेच तो म्हणतो, अगं कोणासाठी कुणीच मरत नसतं, तू एवढा विचार करू नकोस, आपण बाहेर जाऊन सुखाने संसार करूया, असा तो मुलगा म्हणतो. त्यावरती लगेच ती पटकन म्हणते, अरे माझे आई वडील जर मेले तर माझी लहान बहिणीला आणि भावाला कोण बघणार? त्यावर तो बोलतो, अगं त्यांचं काय. मग ती लगेच मुलगा बोलतो, जाऊ दे ना, सोड तू घरच्यांचा विचार, लोकांना कळूच देऊ नको की आपण पळून आले. मग ती मुलगी लगेच म्हणते, अरे ह्या दुनियाला माझ्या आई वडिलांना सगळे नावं ठेवत्याल, मी तुझ्यासोबत पळून येऊ शकत नाही. मग ती मुलगा म्हणतो, अगं तू तर मला किती वचनं दिली होतीस की मी तुझ्यासोबत पळून येणार म्हणून, लग्न करणार म्हणून, सुखाने संसार थाटणार म्हणून. त्यावरती लगेच मुलगा म्हणतो, अगं तू मला तर खरंच धोकाच दिला. तर मग ती म्हणते, अरे धोका नाही दिला रे, फक्त तू एकदा आपल्या आई वडिलांचा विचार कर, आपल्याला आई वडिलांनी ही दुनिया दाखवली आहे आणि त्यांच्या जर मनाला दुःख देऊन जर आपण पळून जायचं असेल तर ह्यावरती काहीच अर्थ नाही. म्हणजे तुझ्यासोबत नाही पळून येऊ शकत, मी पुढच्या स्टेशनवरती गेले की मी रिटर्न माघारी जाणार आहे, मी तुझ्यासोबत नाही येऊ शकत. मग तेवढ्यातच त्या दोघांचं खूप भांडण लागतं. लागल्याच्या नंतर ना मग तो तिच्यासोबत रिटर्न माघारी येतो. तर मित्रांनो, मला ह्या व्हिडिओतून एवढं सांगायचं आहे की आई वडिलांच्या विरोधात प्रेम करायचं असेल तर कधीच सक्सेस होणार नाही. त्यामुळे आई वडिलांच्या विचारात प्रेम करा. आणि जर मित्रांनो हा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला मित्रांनो, खूप मोठा व्हिडिओ व्हायला लागला, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.